पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. पत्नी आणि मुलीच्या आत्महत्येप्रकरणी पनवेल शहर पोलिसांनी पतीला अटक केली आहे. पत्नीचे अन्य स्त्रीसोबत विवाहबाह्य संबंध असल्याने पत्नीला तो मारहाण करायचा आणि तिचा छळ करून त्याने तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी सासूने आशिष हरिश्चंद्र दुवा या जावयाविरोधात पनवेल शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला. पनवेल शहर पोलिसांनी यातील आरोपी आशिष दुवा याला अटक केली. 12 मार्च रोजी पळस्पे फाटा येथील मॅरेथॉन नेक्सॉन औरा इमारतीच्या 29व्या मजल्यावरून 8 वर्षीय मायरा हिला तिच्या आईने बेडरूमच्या खिडकीतून बाहेर फेकले होते. त्यात तिचा मृत्यू झाला. त्यानंतर मैथिलीने देखील उडी मारून आत्महत्या केली. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात मैथिली विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला होता. त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. दरम्यान मैथिलीची आई नीता देवराईकर यांनी त्यांच्या मुलीच्या आत्महत्येला जावई कारणीभूत असून त्याचे विवाहबाह्य संबंध असल्याचे पोलिसांना सांगितले. तसेच तो माहेराहून पैसे आणण्यासाठी पत्नीचा शारीरिक आणि मानसिक छळ करत असल्याने तिला आत्महत्येस प्रवृत्त केल्याचा गुन्हा आशिष दुवा विरोधात पनवेल शहर पोलिसांनी दाखल करून घेतला. त्यानंतर आशिष दुवा याला पनवेल शहर पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक हजरत पठाण, पोलीस हवालदार अविनाश गंथडे, परेश म्हात्रे यांनी पुणे येथून ताब्यात घेतले. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस अधिक तपास करत आहेत.